काय नाही हा, कशा.
तुम्ही गेलता ना?
हा, मीच केलता.
हॅलो.
लय लांबच आहो त्यावर. त्या खाली झाडी दिसते ना, त्या झाडीच्या वरच्या साईडला.
दिसते ना?
हे गावला.
हा, पुढं पुढं पाडतो आम्हाला पुढच्या तिथं खाली.
अरे बापरे.
जुन्या खाली म्हणजे लय वरात तरी असं कडेला किटून.
सगळे आहेत सहा ना?
हा, आहे.
चला चला.
चला.
वाघ आहे तो शेवटी, वाघ आहे त्याला. ते आता मध्ये आम्ही आलतो याला कुठं? राळेगणला. राळेगणला जागो रस्ते करते चार पाच शेळ्यांचा.
काठी आहे ना?
आहे ना. आहे ना.
कोणता?
आंघोळ नाही ना. आंघोळ ती राहू दे आंघोळ. आता अशीच बातमी घे ना.
चालेल,
या खालची घे. मावशीला चांगली जात.
हा ना.
रात्री दुसरी आहे ना पण.
दोन गायक म्हणजे ती खाऊन घेतली.
पाण्याची शहात लावतो. हा. लक्ष ठेवा कोण.
मी कसं असेल कपड्याला कसा आला असेल? हा? त्या कपड्याला आलोय मी.
तुम्हाला जायलाच नव्हतं सांगितलं, मग देतच का?
ते, मग शोध कसा काय लागला असा तुमच्या शर्टांचा? हा? कोणा शोध लावला?
माणसाचा जीव काय पुण्य नाही का?
तो गडी घाबरला तर तो याचा.
मरू दे म्हणतो.
वाघ असेल एवढ्या
ते मग मागं
घाबरलाय तुझ्या.
मरू दे होय, मग आता एवढ्या धडकल्यात. अहो, ते वरूनच घेते ना आता माल झाले. मालामुळं शेळ्या खाली झाल्या. त्याच्यामुळं घराच्या वरूनच या डोंगरावर चालल्या, पण ते एकदम डायरेक्ट गायब झाले. आम्ही 7 वाजेपासून शोधतो, पण आम्हाला काय शोधत नाही. एकही नाही शोधत. आम्ही घरी गेलो, एकदा दुसऱ्या दिवशी अंधार पडला.
हो, पुढे सांगायचं का?
नाही नाही,
नाही तर बसायचं जरा साईडला जरा.
दोन बकऱ्या भेटली ना आता ती काय बायको गेली आत गेली त्याच्यात.
चढून पडवं.
मग कोण लावला का नाही? पूजे.
फोन करताय सागर बघा. हॅलो, फोन नाही चालू हा बंद.
थांबा रे, थांबा. आलो आम्ही.
रक्त काळा कलर. इकडे या बाजूने, वरच्या बाजूने. ये इकडे या. तू उभी रे बाई.
ते जवळ या.
झालं ना आता.
दोन बकराच गायब.
अंकुश बालशिम ही गाभणी शेळी जवळजवळ 20,000 रुपयाची शेळी होती गाभणी. जर बकराची किंमत केली तर ही गाभणी शेळी आता जवळजवळ ही शेळी महिन्यामध्ये खाली झाली असती. म्हणजे हिची नुकसान भरपाई खरं तर या महिलेला भेटली पाहिजे. दोन बकरा व्हायची ना? काय नाव तुमचं पूर्ण?
पूजा अंकुश बालची.
पूजा अंकुश बालची. तुमच्या किती शेळ्या खाल्या?
एकच खाली.
एकच खाली, एकच होती.
नाही.
एक आहे घरी, एक
दोन होते.
एक वाचली, मग ही खाली का? तर यांना साहेब वन विभागाचे खरं तर अधिकारी एवढ्या डोंगराने आम्ही खरं तर गामून गेलोय. या गावकऱ्यांना मी धन्यवाद देईल. मला फोन आला, परंतु आता जवळजवळ आपण एक तास झाला चालतोय. अजूनही आपले अजून बाकीच्या 5 शेळ्या पाहायचे, म्हणजे एकूण 8 शेळ्या आहेत. बाकीच्या 6 आता आपण जे दिसतील त्या बघू, ज्या नाही त्यानंतर शोधू, पण आपण पंचनामा करून घेऊ आणि तुम्हाला आपण निश्चितपणे 100% न्याय मिळवून देऊ. आपण एवढ्या डोंगराने वर चढत आलोय. आणि खरं तर वन विभागाला सुद्धा धन्यवाद की त्यांची मीटिंग चालू असताना सुद्धा ते चव्हाण साहेबांना फोन केला. आपण खाली बघू शकता, खाली बघा, ते खाली इथून एवढं खाली डोंगर आहे आणि या डोंगराने खरं तर आम्ही या शेळ्या शोधत शोधत आता इथं पंचनामा करायला शेळ्यांचा शोध घेतोय. तर जवळजवळ आता आम्हाला इथं 6 शेळ्या, 7 शेळ्याचा शोध लागलेले आहे. एक शेळीचा ना फक्त नाही, 2 बकरा आणि एक शेळी. तर बघूया आपण त्याचा त्याचा पंचनाम्यामध्ये त्यांच्या अधिकाराखाली ते आपण करूया, परंतु प्रत्येकाला मदत भेटेल अशा प्रकारचं आपण नियोजन करू. बघूया आपण आता पुढच्या पुढच्या शेळ्या बघूया. चला इकडे वर.
रात्री 2 वाजता एक शेळी आली, तेव्हा हे झालं. आता मला रातभर झोपच नव्हती, त्याच्यामुळे काय मी बघितले 6 वाजता बकरू
इथं पुढं या इथं लांब नाही.
आता या आम्ही सगळी इकडे. कपडा घेतला घेतला का आम्हाला? मालकी कोणती रे? मालकी कशा लपून
गोविंद पुनाजी वालसे.
आम्ही इथं डोंगरावरती आहेत. ही मालकी खर तर गोविंद पुनाजी भालचिम यांच्या मालकीमध्ये ही शेळी मारून टाकलेली आहे. इथं वाघाने रक्त पिऊन एकाच वेळेस 7-8 शेळ्या मारलेल्या आहेत. आणि विशेष म्हणजे त्यांनी या शेळ्या वेगवेगळ्या ठिकाणी लपून ठेवलेल्या आहेत. म्हणजे बघा वाघ कसा असतो. शेळ्या ह्या त्यांची धन होय, परंतु रात्री काल 7 वाजता शेळ्यावर जे शपटल्यावर शेळ्या पुढे वाघ माग, शेळ्या पुढे वाघ माग, अशा प्रकारच्या या शेळ्या त्यांनी वर शपटल्या आणि शेळ्या भयभीत झाल्या. रात्रभर मालक उनगीत राहिले. आणि आता ही शेळीचे मालक कोण आहे?
मारुती देवराम.
तुमचं नाव काय?
मारुती देवराम बालचिम.
मारुती देवराम बालसिम हा अत्यंत गरीब माणूस आहे. खर तर शेळ्या पाळून त्यांनी बकरं विकून त्याचा परपंच चालतो. आणि म्हणून वन विभागाचे खरं तर अधिकारी या ठिकाणी आहेत. मी त्यांना विनंती करेन की ही शेळी आपण बघू शकताय. ही शेळी जवळजवळ 15 ते 20 हजार रुपये किमती शेळी, हिला 3-3 बकरं होतात. आणि अशा प्रकारची खात्रीशीर शेळी आज वाघाने ह्या 8 शेळ्या मारल्यात. आपण ते पाहिले, अजूनही वर आपण पाहणार आहेत, पण वेगवेगळ्या ठिकाणी वर हा आपण कपडा बघू शकतो. एवढ्या डोंगरामध्ये आम्ही खरं तर इथं आता 7-8 किलोमीटर चालत आलोय. तर परिस्थितीमध्ये हे जो हा खाली आपण बघतो आंबोली गाव आहे, ते गावापासून हे जवळजवळ 5-7 किलोमीटर हा डोंगर आहे.
पाऊल वाट सुद्धा नाही. आम्ही काठी टेकीत टेकीत आम्ही खरं तर या ठिकाणी आलेलो आहोत. आणि म्हणून माझ्यासोबत आलेले गावकरी असतील, आता या ठिकाणी अजूनही वर पाहिजे, पण वाघ आणि ह्या शेळ्याचा जो शेळ्यानं हल्ला केलाय तो अशा पद्धतीने हल्ला केलाय का शेळ्या मारल्यानंतर वेगवेगळ्या ठिकाणी शेळ्या त्यांनी लपून ठेवल्यात. म्हणजे तो आता हे माझ्या माहितीप्रमाणे एक वाघ नसणार आहे, हे 2-3 वाघ असतील. हे रात्रंदिवस हा पिरोळ वाघांचा पश्चिम भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये झालेला आहे. वन विभागाने याची व्यवस्था करावी आणि तात्काळ पंचनामा करून या लोकांना पैसे कसे भेटतील. आज खरं तर आम्ही एक तास झाला आम्हाला वर हा डोंगर चढायला लागला. आता परत आम्हाला एक तास हा डोंगर उतरायला लागेल, म्हणजे 2 तास आमचे गेले. जाऊ द्या, चांगल्या कामासाठी 2 तास जरी गेले तरी चालेल. एवढी मोठी शेळ्या त्यांनी म्हणजे मुंडक्याला इथं जाग्यावर शेळ्या त्यांनी फोडून खाल्लेल्या आहेत. त्याच्यामुळं मी वन विभागाला या ठिकाणी संदेश देतो की आपण यांचा पंचनामा करून यांना नुकसान भरपाई कशी मिळेल या दृष्टीने बघावा. आपण मला इथं फोन आला सकाळी, मला फोन आल्याबरोबर मी लगेच खरं तर पुण्याला निघालो होतो, परंतु पुण्यापेक्षा गरीबाला मदत मिळावी, गरीबाचा पंचनामा व्हावा म्हणून मी खरं तर चव्हाण साहेबांना, तालुका अधिकाऱ्यांना फोन केला. पंचनामे करून तुम्हाला सर्वांना नुकसान भरपाई भेटेल. धन्यवाद.
वाटला.
कोण येणार का म्हणून तुम्ही आले
चला ए.
एक माणूस मला थांबवा अजून.
मोठ्या उडी आपल्या जीव घेऊन पळाले. एवढा मोठा होता इथून तिथून लांब.
पुढं का म्हणा.
नाही का तुमचा पंचनामा आता झाला का असं मस्त
नाही गडदत नाही, गडदत नाही, डेअरिंग झाली माझ्या.
मी आत नाही गेलो तिथपर्यंत गेलो पारकडला.
हा सोपं आहे का एवढ्या सकाळी घुसायचा डोंगरात मध्ये? हा?
चला.
जाऊन सांगेला 6 वाजता आलो इथं आम्ही
लांब नसेल गेला अहो.
अहो लांब नसेल आता इथं एवढा
आणि डेअरिंग होणार एवढी गर्दी दिसते.
इथं बघा, हे शेंद्रा होती याला.
7 वाजता पोरं गेले होते ना आमच्याकडे. इकडे डेअरिंग होत नाही ना कसं घरी गेले.
बकरी आहे ना? हा बकरी आहे.
खाली आणा वरती चालेल.
ही? त्याला वर
त्याच्यामुळे तर कसं काय जपलं नाही, जरा सोडून जाते नाही.
गोविंद पुनाजी बालचिम, गोविंद पुनाजी बालचिमची ही मालकी आहे. आणि खरं तर या डोंगराचं नाव आहे लेंडीची दुरी. आम्ही जवळजवळ इथं 2 तास झालं हे डोंगरावरती या शेळ्या शोधित होतो. या ठिकाणी भीषण असा हल्ला वाघाने या जवळजवळ 5-25 शेळ्यांवर केला होता. त्यातल्या 8 शेळ्या जागेवर मारून टाकल्यात. बाकीच्या शेळ्या वाघाच्या तावडीतून घरी आल्या आणि ज्या मैत झालेल्या शेळ्या आहेत त्या शेळ्यांचे मालक आहेत. आणि खरं तर वन विभागाचे अधिकारी संदीप लांडे हे पण आमच्या सोबत आहेत. आम्ही आपण या वर या डोंगरावरून खरं तर एवढा मोठा डोंगर आहे इथं, या माणसाला यायला भीती वाटते. आणि अशा प्रकारचा या वाघाचा वावर या ठिकाणी आहे. माझ्या माहितीप्रमाणे एवढ्या 7-8 शेळ्या जागेवरच मारल्यात. म्हणजे ही वाघांची सुद्धा टोळी असली पाहिजे, 2-3 बछड्यांची वाघांची ही टोळी असली पाहिजे. 25 शेळ्यांचा ज्या टायमाला हल्ला झाला संध्याकाळी 7च्या सुमारास शेळ्या चारीत असताना 6:30 वाजता तो वाघ चुकून त्यांनी शेळ्या बिचकावल्या. त्या शेळ्या बिचकावल्यानंतर त्या शेळ्या वर त्या डोंगराच्या दिशेने वर पळाल्या, काही शेळ्या घराकडे पळाल्या आणि म्हणून त्या 5-25 शेळ्यामधल्या ह्या 8 शेळ्यांचा जीव घेणे हल्ला वाघाने केलेला आहे. मला फोन केल्याबरोबर मी खरं तर त्याच क्षणी लगेच आंबोलीला मी पोचलो आणि मी खरं तर संदीप लांडे साहेब त्यांची निवेदनाची मीटिंग चालू होती, परंतु मी खरं तर चव्हाण साहेबांना धन्यवाद देईल का त्यांना फोन केल्याबरोबर त्यांनी सांगितलं की लांडे साहेब आंबोलीला गेलेत, तुम्ही पण रवाना व्हा. ते सुद्धा त्यांच्या पद्धतीने खरं तर लगेच माझ्या पुढे निघून आले. आम्ही दोघं जण बरोबर आलो. त्या प्रकारचा हा पंचनामा, स्पॉट पंचनामा इथं आपण करणार आहोत. ही शेळी जवळजवळ आता ही 2-2 3-3 बकरा होणार आहे, मोठे मोठ्या शेळ्या. या शेळ्यांवरती या पश्चिम भागातील आदिवासी भागातील या लोकांचा जीवन उदाहरण चालू आहे. तुमच्या किती शेळ्या आहेत?
माझ्या हे दोन आहेत आणि ही एक आणि तो बकरी आणि एक गया
ही एक तुमची, हा बोकड्या. या ठिकाणी शोध लागलेला आहे. साहेब या ठिकाणी पंचनामा करतील, तुम्हाला त्याची मदत भेटेल. तुमच्या किती होत्या?
एक होते.
तुमची एक होती का? अजून कोणत्या?
माझ्या 3 होते.
तुमच्या 3 होत्या, 2 म्हणजे अशा सगळ्या मिळून
नाही, दोन दोन.
माझी एक.
यांची एक.
तुमचं काय नाव?
संकेत रुपा.
संकेत रूपा बालसिंग. तुमचं नाव काय साहेब?
बेबी भीमा वालची.
बेबी भीमा बालसिंग. म्हणजे 8 शेळ्यांचा पंचनामा आपण करणार आहेत. काही शेळ्या अजून आपण शोधतोय. असो या ठिकाणी खरं तर वाघाच्या भीतीचं वातावरण तयार झाले. जर एवढा संध्याकाळी 6 ते 7 वाजता वाघ हल्ला करतोय, लोकांना घराच्या बाहेर निघायला सुद्धा हे झालेलं आहे, भीती झालेली आहे. तरी साहेब तुम्ही पिंजरा शक्यतो जर परत दिसलात तर पिंजरा लावण्याचा प्रयत्न करा आजूबाजूने. जर भेटला तर भेटला, पिंजऱ्यात ते वाघ जातच नाही. काय भानगड काय असो, आपण या ठिकाणी स्पोर्ट पंचनामा केलेला आहे. आणि मी खरं तर या ठिकाणी एवढ्या म्हणजे आज जवळजवळ 1-1.5 तास आम्हाला लागला डोंगर चढायला. आपले नाही भेटला, अधिकारी आले, पंचनामा नुकसान भरपाई भेटेल. वन विभाग तातडीने दखल घेते. आधी एवढ्या एवढ्या मोठ्या मोठ्या शेळ्या, खरं तर आधी शेळी गाभणी शेळी 3 बकरा या शेळीला होत होती.
म्हणजे अशा एका महिन्यामध्ये या शेळ्या आता खाली झाल्या असत्या. 2-2 3-3 बकरं जर झाली तर आज 10-10 8-8 10-10 हजारला बोकडे जातो. आज एक एक शेळीचं उत्पन्न जवळजवळ 25-30 हजार रुपये होतोय. जरी त्याची किंमत 15-20 हजार रुपये असली तरी शेळी खाली झाल्यानंतर त्यांचा उत्पन्न मोठ्या प्रमाणामध्ये होतोय. आणि अशा प्रकारचं या भयानक परिस्थितीमध्ये आपण चांगल्या प्रकारचा पंचनामा करावा आणि या लोकांना मदत मिळवून द्यावा एवढी माझी तुमच्याकडे मागणी राहील. अन्यथा तुम्ही याची दखल घ्यालच, तुमच्या साहेबांना वरिष्ठांना मी बोलतोच. आपण ह्या सगळ्या इथं जंगलामध्ये शोधून काढलेल्या ह्या 8 शेळ्या आहेत. या 8 शेळ्यांचा पंचनामा करावा. काही शेळ्यांचा 1-2 शेळ्यांचा रक्त भेटलेले, काहींचं म्हणजे मुंडका कुठं पाय कुठं अशा प्रकारचा ह्या शेळ्यांचा अस्ताव्यस्त पडलेल्या एवढ्या डोंगरामध्ये कोणी येणार नाही, पण आपण येतो आणि अशा प्रकारचं हे झालेलं आहे. तरी मी परत एकदा मी अधिकाऱ्यांना सांगू इच्छितो आणि यांना आपण मदत करावी. यांना किती दिवस लागतील
एक महिना लागेल.
बरं सांगा, तुम्ही कशी काय मदत देणार मला सांगा, तुमच्या भाषेत जरा मला मला तुम्ही पुरावा घेऊ द्या. काय करणार पंचनामा, किती पैसे देणार यांना, किती दिवसात देणार याचं मला सांगा तुम्ही. म्हणजे मी इथं एवढा डोंगरावर चढून आल्यासारखा उपयोग होईल मला ना.
आज या ठिकाणी जे पशुधन मालक आहेत तर त्यांच्या शेळ्या बिबट्याच्या हल्ल्यात मयत झालेले आहेत. त्यांचा आपण पंचनामा बनवतोय आणि त्यांना जे दात लागलेले आहेत, काही शेळ्या खाल्लेल्या आहेत, अशा पद्धतीने आपल्याला मिळालेल्या आहेत. आपण ह्या शेळ्यांचं वय, वजन आणि त्याचं मोजमाप घेऊन आपण अशा पद्धतीने आपण त्यांचा पंचनामा बनवू आणि त्यांना जे काही नुकसान आहे शासनाची जितके जास्तीत जास्त देता येईल तितके आपण देऊ. आणि पंचनामा अध्यक्ष आहे तिथं पंचनामा लगेच बनवून घेतो.
किती दिवसाच्या आतमध्ये नुकसान भरपाई देणार तुम्ही आम्हाला?
एक महिन्याच्या आतमध्ये.
एक महिन्याच्या आतमध्ये. ठीक आहे, धन्यवाद तुम्ही दिल्याबद्दल.
मध्ये आमच्या पश्चिम पट्ट्यामध्ये आम्ही शेळ्या सांभाळून म्हणजे जीवन जगत होतो आणि आज त्यांनी वाघाने खाल्ल्या. मग आता आम्हाला पर्यायच उरला नाही. शेवट आम्ही साहेबांना फोन केला, मग साहेबांनी आज पहिल्याच फोनमध्ये माझा फोन उचलला आणि ते आज इथं पंचनाम्यासाठी स्वतः हजर आले, स्वतः उभे राहिले, म्हणजे उपस्थित राहिले.
आज इथे आमच्या शाळेत बिबट्याने हल्ला करून मारून टाकलेले आहेत. आमचं जीवनच याच्यावर आहे. लांडे साहेब, पहिल्यांदा तुम्हाला धन्यवाद की तुम्ही गोरगरिबांसाठी कधी ऐन वेळेस म्हणजे फोन केला केला धावून येतात. तुमचे तर उपकारच फिटणार नाही कधी. आणि हे आमच्या शेळ्या मारून टाकलेल्या आहेत. म्हणजे आम्ही चार जण आहेत, यांना आमचे नुकसान भरपाई भेटली पाहिजे.
सर्व या ठिकाणी मालकांना मी धन्यवाद देईल की आपण सर्वांनी आता इथं खाली हा डोंगर व्यवस्थित उतरा, कारण हा बिबट्या हा वाघ इथंच कुठेतरी आजूबाजूला असला पाहिजे.
हा.
हा?
पहिल्यांदा, कारण तुम्ही कुठे अपघात हो, कोणत्या ॲक्सिडेंट हो किंवा काही हो, तिथे मदतीला धावून येतात. आज आमच्या एवढ्या गोरगरिबांच्या शेळ्या मारल्या असून तरी तुम्ही एवढ्या डोंगर चढून आलात, हे तुम्हाला खूप खूप धन्यवाद. आणि म्हणजे कोरोनाच्या काळातही पण तुम्ही असे म्हणजे गोरगरिबांसाठी धावून गेले, आमच्यासाठी तुम्ही देवमाणूसच आहात. याबद्दल मला तो खूप आमच्या सगळ्यांच्या वतीने तुम्हाला खूप खूप धन्यवाद देते.
मग त्याबद्दल मग आम्ही तुम्हाला फोन केला, म्हणलं आता गडी तर भेटले म्हणला सगळं, आपण फोन करू साहेबांना. मग साहेबांना फोन केल्यानंतर साहेब लगेच धावून आले आणि त्यांनी त्यांचा पंचनामा वगैरे सगळा व्यवस्थित केलेला आहे, बघितलेले आहे आम्ही कसे कसे मारले, कसे कसे त्यांनी हे केलं, त्यांचे फोटो वगैरे सगळे घेतलेले आहेत. धन्यवाद साहेब आल्यानंतर.
एकच आहे. म्हणजे काल फोन केला तिकडे रस्ता पॅक उकाडला गेलो कोपऱ्या मांड्याला. आता आईची माया कशी असते.
असं अवस्था मॅडम डोंगरावर.
म्हणून सगळं हे केलं होतं.
आणि कधी हा असा आपण या डोंगराला येतो. मी पहिल्यांदाच या डोंगराला असा खेळ करून आलो.
वार चालू.
डोंगर.
त्याला मग चढ.